हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. सकाळीच इथे आंघोळ वगैरे होऊन देवपूजा झालेली आहे, बघू शकता. आणि तुम्ही मी जे श्रीयंत्र आणलं त्याबद्दल ज्या काही कमेंट्स केल्या खरंच खूप छान होत्यात. अशाच कमेंट करीत राहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत राहा. तर आजच्या सकाळची सुरुवात खूप छान अशी झालेली आहे, तुमचीच नक्की झाली असेल. तर बघू शकता इकडे सगळं आवरून नंतर गायांचं शेण पाणी सगळं सगळं आवरलं आणि शेण पाणी तर रोजच आवरावं लागतं गायांचं. बघू शकता आता थोडंसं ऊन असं पडलेलं आहे. तर गायांचं झाल्यानंतर इकडे स्वयंपाक वगैरे करून घास आणला, कारण की पावसाचं वातावरण झालं की घास लवकर आणावा लागतो, कारण पाऊस जर आला तर घास असा आणता येत नाही. तर मला आता रानात जायचं होतं आणि रानात बायकांची कलकल तुम्हाला नक्कीच ऐकवते. खूप असं डोकं खातात, बघू शकता.
हे म्हातारे महिनाभर सुट्टी घ्यायची तुला अजून.
महिनाभर सुट्टी घ्यायची मला, पण मला नाही येणार.
पाऊस चालू होणार आहे, पावसात तुम्हाला आरामच आहे.
आमची जेव्हा जायची माझं राहायचंय मला. नाही नाही.
हा.
उद्या बघू काय कोळबा का महिनाभर तर घ्यायची ना.
हा.
हा, महिनाभर घ्यायची मी.
मग उद्या आण दुपार पोतर.
मी उद्यापासून
ए, सगळ्यांनी या दुपारपर्यंत.
दुपारपर्यंत येणार नाही, तशीच येणार नाही मी.
हा बा, जे दुपार पोतर येईल का त्याचाच पगार द्यायचा, नाही तर तसंच.
हा भाऊ, पगारच घेऊ नको, राहू जाऊ दे.
हा.
हा.
तर इकडे संध्याकाळी दिवा घरी येऊन संध्याकाळी दिवाबत्तीची वेळ झाली होती आणि बायकांची कलकल पावसामुळे सुट्टी घ्यायची का नाही घ्यायची त्याच्यावरून चालली होती. खूप अशी कलकल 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 चालू होती आणि कायमच्या बायका असल्यामुळे आणि त्या माझ्या काही चुलत सासा वगैरे असल्यामुळे त्यांना फारसं बोलता येत नाही. आणि कायमस्वरूपीची टोळी आहे आमच्याकडे, वर्षभर कायम कामाला असते. पण पावसामुळे घरी राहायचं का नाही याच्याबद्दल त्यांची चालू होती चर्चा, तुम्ही पण ऐकलीच असेल, बघू शकता. त्याच्यानंतर इकडे चालू होती स्वयंपाकाची तयारी. तर सासरे वगैरे काही चपाती खात नाही, त्याच्यामुळे त्यांना चालू होती बाजरीची भाकरी करायचं काम, बघू शकता. आणि शेती म्हटलं खरंच खूप थकून येतो, त्यांच्या लेबर बरोबर थांबावंच लागतं, त्याच्यामुळं पण संध्याकाळी सगळी स्वयंपाकाची अशी तयारी करावीच लागते. तर बघू शकता अशा झटपट अशा भाकरी काही केल्या, काही पोळ्या केल्या आणि मस्त अशी पनीरची भाजी केली. तर बघू शकता आता भाकरी झालेल्या, तर खूप छान अशी पनीरची भाजी झाली, बघू शकता. आणि मुलांना रोज रोज भाजीपोळी खाऊन भाकरी खाऊन कंटाळा येतो, त्यासाठी त्यांच्यासाठी वेगळं करावं लागतं. खूप थकलं तरी पण असं काही करावंच लागतं. आणि इकडे मस्त पोळ्या केल्या भाजीबरोबर, बघू शकता झटपट अशा पोळ्या केल्या. आमच्या पोळ्या खरंच खूप मोठ्या असतात. आता संध्याकाळच्या वेळेस सगळ्यांचे असे जेवण होऊन तर जेवण वगैरे होऊन सगळी भांड्याची तयारी चालू आहे. खरंच खूप थकलं तरी हे कामं करावंच लागतात. तर आजच्या व्हिडिओची एंडिंग येथेच करू. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ आणि बायकांची कलर नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर.